पिस्तूल दाखवून शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी मनोरमा खेडकरांना ही पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावलेली आहे. रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये एका लॉजमधून त्यांनी खेडकर दाम्पत्याला मनोरमा खेडकर यांना अटक केली आणि त्यानंतर त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं असता त्यांना कोर्टानं दोन दिवसांची कोठडी सुनावलेली आहे.
Paud police station F I R number तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीसमध्ये आरोपी क्रमांक एक मनोरमा खेडकर यांना पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलं आणि आज प- या ठिकाणी न्यायालयासमोर हजर केलं. त्यामध्ये पोलिसांनी पाच दिवसाची पी सी मागितली, जेणेकरून त्यांना बाकीच्या ज्या काही रिकव्हरीज आहेत त्या त्यांना अ, करता येतील. काल अचानकपणे त्यांनी त्याच्यामध्ये I P C section three zero seven add केला, तर दोन्ही बाजूचं जे आर्ग्युमेंट झालं ते कन्सिडर करून न्यायालयाने त्यांना दोन दिवसाची पी सी दिलेली आहे. वीस तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी आहे. वीस तारखेनंतर पुढचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.